तर नमस्कार मित्रांनो, तर मी आहे Pratik Amle आणि आपल्या नवीन ब्लॉग चॅनल म्हणजे नवीन ब्लॉग चॅनलवर नवीन व्हिडिओ, हा पहिलाच व्हिडिओ आहे आपला. हा व्हिडिओ काढायचा तात्पर्य एवढाच आहे का मला व्हिडिओ काढायलाच लागला, कारण की विषय असा आहे का आपल्या जुन्नरमध्ये एवढी भयानक गर्दी झालेली आहे. ती म्हणजे कशाची, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आलेले आहे त्यांची सगळी सेना घेऊन. म्हणजे खरं तर मराठी माणूस हा आज एक झालेला आहे. आणि विषय असा आहे की पहिले 1-1.5 वर्षापूर्वी आत्ता ती लढा झालेला आहे, त्या लढ्यात की अयशस्वी झालेले आहे. पण आता या लढ्यामध्ये 2025मध्ये हा लढा यशस्वी होणार आहे ही गॅरंटी दिली आहे म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी. आणि आपण पण मराठी माणसांनी पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, एवढीच नम्र विनंती. बाकी काय विषय नाही. तुम्ही फटाफट चॅनलला subscribe करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला मी सगळी गर्दी दाखवतो आणि बघू शकता इथून आहे ना मी आता वर चाललो आहे, तर एवढ्या भयानक गाड्या बिड्या स्मारकापाशी आलो. इथं जरा वेळ थोडीशी गर्दी नव्हती, नंतर मग भयानक गर्दी, डीजे आला ना भयानक गर्दी चालू झाली. त्याच्यानंतर ना आपण आहे ना म्हणजे शिवनेरी किल्ला आहे ना त्याच्या खालून म्हणजे पायथ्याशी चाललो होतो रस्त्याने, तिथं एवढी भयानक गर्दी नाही. ही गर्दी आम्ही ना अख्खी दाखवू नाही शकलो, कारण गर्दीच एवढी का पोलीस पुढं मागं पुढं जाऊनच देत नव्हते. तर हा मराठ्यांचा शेवटचा लढा आहे की ते माहीत नाही, पण या लढ्यात यशस्वी होणार म्हणजे होणार, मराठ्यांना आरक्षण भेटणार. तर मित्रांनो जरांगे पाटील आहे ना आत्ता गड किल्ला चढण्यासाठी गेलेले आहे. म्हणजे आम्ही आत्ता काही लोकांना विचारलं तिथं आणि इथं आल्यानंतर आम्ही म्हणजे हा पायथाच आहे याच्या इथं इथून आहे ना वर जाण्यासाठी जागा आहे. तर आत्ता आहे ना आपण खाली आलेलो आहे इथं म्हणजेच स्मारकापाशी. तर मित्रांनो एवढी भयानक गर्दी आहे आणि काय सांगू तुम्हाला. आता तुम्हाला आहे ना मी डीजेवर थोडासा जल्लोष दाखवतो मराठ्यांच्या माणसांचा, बघू शकता आता.
अपनी जान हथेलियों पर लेकर करते हैं. कह दो सुल्तान से कि जो
तर मित्रांनो आहे ना आपल्याकडं जर ड्रोन असतं ना तुम्हाला ड्रोनचा शूट दाखवला असता. एवढी भयानक गर्दी आहे ना, मोबाईलच्या शूटवर एवढी खतरनाक गर्दी दाखवणे शक्यच नाही. आणि वर बिल्डिंगवर आहे ना म्हणजे बिल्डिंग अशा लॉक करून घेतलेली आहे, कारण की ना लोकं जातील म्हणून. कारण की या अशा वेळेला बरोबरच आहे, म्हणजे लोकं वर जाणारच आहेत, काही विषयच नाही. त्यामुळं लोकांनी सगळी म्हणजे जिथं कामं चालू आहे बिल्डिंगची त्यांनी पण असं डायरेक्ट काठी बिठी लावून ठेवलेली आहे, त्यामुळं काय आता शक्य नाही ड्रोनचं शूट. तर जाऊ द्या आता, बघा एवढंच काय असेल ते बघू नंतर आपण. तर पण फटाफट subscribe करून घ्या आणि लाईक करा व्हिडिओला.
मराठा है, अपनी जान हथेलियों पर लेकर चलते हैं. कह दो सुल्तान से, जो मरकर भी नहीं हटते उन्हें मराठा कहते हैं.
तर मित्रांनो, मनोज जरांगेसारखं आहे ना माणूस म्हणजेच डबल वन आहे नाही, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर एक असं खतरनाक व्यक्तिमत्व संघर्ष योद्धा आलेलं आहे. तर मित्रांनो, फटाफट आहे ना तुम्ही काही करून आहे ना जा म्हणजे मुंबईला. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. हा मित्रांनो, आपण जुन्नरचे आणि आपला इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ टाकत असतो मिनी ब्लॉग, ते जाऊन पण सबस्क्राईब सॉरी फॉलो करा.